हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_dogi_jawa. तर भरपूर जण मला विचारत होते की ताई तुमच्या कामाचं काय झालं, जॉबचं काय झालं, तर त्याबद्दलच मला आज बोलायचं आहे. तर त्यासाठीच व्हिडिओ काढला आहे. तर भरपूर जणांना असं खरं पण नव्हतं वाटत की हे तुमचं नाटक आहे, तुम्ही प्रत्येक वेळी जसं नाटक करता तसं ह्या पण वेळी नाटक करायला लागलेले आहेत, जॉब नाही काय नाही, असंच नाटक तुमचं चाललेलं आहे, असं सगळेजण बोलत होते. पण माणसाला प्रूफ लागतो, प्रूफ बघितल्याशिवाय माणूस कशावरती पण विश्वास ठेवत नाही, बरोबर की नाही? तर आता मला ह्या फक्त हे सांगायचं आहे की ते आम्ही केलेलं नाटक नव्हतं, मी खरंचच जॉबचा इंटरव्ह्यूसाठी गेले होते आणि सगळं झालं होतं. तर त्यानंतर मला तिथून म्हणजे आता सरकारी काम म्हटल्यानंतर थोडासा वेळ लागतोच, पण त्यानंतर तिथून मला अपॉइंटमेंट लेटर मिळालं शाळेकडून. तर ते तुम्हाला मला दाखवायचं. हे आहे आमच्या शाळेचं अपॉइंटमेंट लेटर. हे बघा, हे आहे अपॉइंटमेंट लेटर. तुम्हाला दिसत नसेल व्यवस्थित, पण मी दाखवते तुम्हाला. One minute. हे बघा, हे आहे अपॉइंटमेंट लेटर, अपॉइंटमेंट ऑर्डर.
तर माझ्या जॉबच्या विषयीचा मी व्हिडिओ बनवलेला होता, तर हा आहे दुसरावाला व्हिडिओ.
दिसतंय?
तर ह्यामध्ये तुम्हाला नक्की कळणार आहे की नेमकं काय झालं. अर्धवटच मी माहिती सांगितली आणि परत मी काय बोललेच नाही जॉबविषयी, असं का केलं.
परत नका म्हणू की खोटं आहे काय आहे काय आहे. हे अपॉइंटमेंट लेटर आहे.
तर आता मी तुम्हाला हे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल, तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, तर तेव्हाच तुम्हाला कळणार आहे की काय झालं. तर हे आहे इन्व्हलप. तर ह्या इन्व्हलपमध्ये नक्की आहे तरी काय, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे.
तर तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर मी दाखवलं होतं. तर त्यानंतर आता हे इन्व्हलप आहे, तर ह्यामध्ये काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर अपॉइंटमेंट लेटर अगोदरच भेटलं होतं मला, पण त्याचा मी काय व्हिडिओ नव्हता काढला, पण आता मला याचा व्हिडिओ काढावा लागतो. तर आता हे माझ्या हातात जे आहे ते काय आहे, हे एक इन्व्हलप आहे आणि हे पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे. जसं की माझं अपॉइंटमेंट लेटर होतं तसं त्यापेक्षा जास्त हे इम्पॉर्टंट आहे. आणि त्याच्यावरती आता माझी सही मागत आहेत. हे आहे बघा, आणि त्याच्यावर माझी आता सही मागणार आहे. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_dogi_jawa. तर आता हे काय आहे, तर हे आहे रेझिग्नेशन लेटर. मी अजून जॉबला पण नाही गेले तोपर्यंतच माझं रिझायनिंग लेटरवर साईन मला मागत आहेत. हे बघा, तुम्हाला मी दाखवते.
विषय: स्वखुशीने व स्वमर्जीने आजपासून कायमस्वरूपी कोणत्याही दबावाला बळी न पडता राजीनामा देत आहेत याबाबत.
तर यामध्ये बघ काय लिहिले बघा. महोदय, मी आपणास विषयान्वये नम्र निवेदन असे करते की आपणास, आणि तिथे लिहिलेलं आहे कनिष्ठ लिपिक ह्या पदासाठी शाळेमध्ये नेमणूक करण्याबाबतचं आहे. आणि ह्याच्यावरती तुम्ही बघू शकता की घरच्या अडचणींमुळे मला सदर पदावर मी काम करण्यास असमर्थ आहे, म्हणून मी स्वखुशीने व स्वमर्जीने कोणत्याही दबावाला बळी न पडता राजीनामा देत आहे. ह्यामध्ये सदर म्हणजे चॅरिटेबलची कोणाची चूक नाही आहे. जे करते राजीनामा देते ते माझ्या स्वतःमुळे देते, हे असं लिहिलेलं आहे आणि ह्याच्यावरती माझी साईन मागत आहेत. तर तुम्ही बघू शकताय की राजीनामा म्हणजे मी कामाला जायच्या अगोदरच माझे राजीनामाचे लेटर आलेलं आहे मला. ते काही काम ते तर मी इथं रुजू झाले नाही, हे मी देवाचरणी आभार व्यक्त करते की मला ना ते संकटापूर्वीच मला ते जाणीव करून दिली की हे तू करू नकोस किंवा असे काही घटना घडल्या की ज्यामुळे मी सावध झाले आणि नको आपली पण फसवणूक होईल असं मी ठरवलं.
महोदय, मी आपणास माझे निवेदन
घरच्यांबरोबर वाद म्हणजे संवाद वगैरे साधला आणि त्याच्यामुळे त्यातून हे निष्पन्न आले की मला हा जॉब नाही करायचा आहे आणि मला माझी फसवणूक पण करून नाही घ्यायची आहे.
नको, तुम्हीच आणा ना झेरॉक्स.
कारण ते थोडंसं एक वेगळ्या पद्धतीनं मी काही सांगू शकत नाही आत्ता, कारण आपलेच दात आणि आपलेच ओठ अशी म्हणण्याची गत आहे, त्याच्यामुळे मी काही सांगू शकत नाही.
कशाला? आणि ह्याच्यावरती माझी सही पाहिजे. सही कशासाठी आता हे तुम्हाला काही जास्त मी काही सांगत बसत नाही तर काय झालं आणि कशामुळं असं तसं, पण त्यांनी मला याच्यावरती सही सांगितलेली आहे. अपॉइंटमेंट लेटर वगैरे दिलं, माझी फाईल वगैरे सगळं गेलं आणि त्यानंतर आता माझी सही ह्या रिझायनिंग लेटरवरती पाहिजे. म्हणजे आता मी कामावरती अजून रुजू पण नाही झाले तोपर्यंतच मला सही मागितली जाते की ह्याच्यावरती सही करा. आता का ते ते तर तुम्हाला माहितीच असतं, कारण प्रत्येकाला, मला हे अगोदर नव्हतं माहिती, कारण मला असं वाटलेलं की आपलं देत असतील असंच, पण पैसे भरायला आम्ही नाही नाही म्हटलं म्हणून रेजिग्नेशन लेटरवरती सही द्या, आम्ही दुसऱ्याला कोणाला तरी भरतो असं त्यांचं म्हणणं आहे. त्यासाठी हे माझ्याकडनं ह्याच्यावरती साईन पाहिजेत.
कारण त्यांना पण माहीत आहे, एकदा का माझं ॲप्रुव्हल वगैरे झालं तर कोणी काही करू शकणार नाही. त्याच्यामुळे त्यांनी अगोदरच ॲप्रुव्हल व्हायच्या, कारण ॲप्रुव्हल होणारच आहे, कारण सगळं डॉक्युमेंट वगैरे सगळं क्लिअर आहे, त्याच्यामुळे ॲप्रुव्हल तर होईलच. त्याच्यामुळे मग त्यांनी हे असं केलं की तुम्ही पैसे द्या, नाही तर मग तुमचं रिझायनिंग लेटरवरती सही करा असं. तर आत्ताच आम्ही कुठून एवढे पैसे आणणार आहे की कसं लगेच द्यायचं आणि कुठून एवढे पैसे आणणार लगेचच्या लगेच. तर त्यासाठी मग मला असं वाटतं की असं नाही केलेलं परवडेल, नाही जॉब केलेला परवडेल, कारण पुढं जाऊन पण मला टेन्शन येईल याचं, बरोबर का नाही? आणि मला कोणाला त्रासात नाही बघायचं, टेन्शनमध्ये नाही बघायचं, त्याच्यामुळे जे आहे ते चांगल्यासाठीच होत असतं, त्याच्यामुळे ठीक आहे. घरी बसून तर घरी बसून मी काहीही करू शकते, पण असं टेन्शनच्या जागेवरती नाही नोकरी करायची मला, ज्यामुळे माझ्या घरच्यांना टेन्शन येईल, ज्यामुळे मिस्टरांना आणि सगळ्यांना टेन्शन येईल. अशा घरी अशा ठिकाणी जॉब नाही केला तरी चालेल, बरोबर? तर चला आता ह्याच्यावर मी काही सही वगैरे करणार नाही, कारण मी जॉब केला नाही, त्याच्यामुळे मी सही का करू, बरोबर की नाही? मी ह्याच्यावर सही करणार नाही आहे, हे तसंच देणार आहे. अपॉइंटमेंट लेटर आणि हे लेटर दोन्ही सोबतच देणार. धरा.
हे कुठे तो काढला ना?
नाही काढला, व्हिडिओ काढला.
काढायचं
तुमच्या ह्याच्यात काढा. काढू दोन्ही ह्याचा काढू का?
काढ बोललो तुला तर.
चला.
आपल्याकडे काहीतरी राहतं ना व्यवस्थित. हे काय प्रिंट आउट आपण नंतर पण काढू शकतो असं व्यवस्थित.
तर चला, वाईट वाटतं या गोष्टीचं की जे करिअर म्हणजे सुरू व्हायच्या आधीच हे झालं. लोक पैशाला जास्त महत्त्व देतात आणि पैसे जर ह्या जागेवर मागत असतील तर नको आपल्याला. आणि ते पण एवढे की अगोदर एवढे पैसे द्या, म्हणजे काम व्हायच्या अगोदरच तुम्ही पैसे द्या. माहिती आहे पैसेशिवाय लोक पैसे घेतातच, पण अगोदरच तुम्ही एवढे एवढे द्या आणि परत नाही झालं तर मग काय करणार आम्ही, कुठं बघणार, कुठे पैसे घालवणार, कुठे काय करणार. त्याच्यामुळे नकोच टेन्शन नको डोक्याला. जे आहे सुखीचा सुखी जीव आहे तो सुखीच राहू दे, आहे की नाही, बरोबर? कारण एवढं टेन्शनमध्ये जगण्यापेक्षा आपलं ते अर्धी भाकरी सुखाने खाल्लेली ती बरी आहे. त्याच्यामुळे आता तर चला, बाय बाय.